कपडे का नाही घातले हिला तू?
कपडे नाही आहे ना त्यांना.
हिला कपडे नाही आहेत ग माझी शोणी ग बाय माझी. उपाशी का झोपली तू रात्री?
नाही ताई, दूध प्यायला होत ना.
आणि
नुसत्या दुधावर झोपली तू?
हं.
नवरा दारुडा आहे आणि त्यांनी चार लेकरं फक्त जन्माला घातली बिचाऱ्यांनी आणि ह्या बिचारीचा वनवास. तर हिची डिलिव्हरी झालेली आहे ह्या ताईची आणि डिलिव्हरी झाली आणि मला माझ्याकडे जे डॉक्टर आले होते त्यांनी मला थोडंसं सांगितलं ताई हिची परिस्थिती. ऑपरेशन पण झालं, डिलिव्हरी पण झाली.
हा
हा,
सोमवारी
किती दिवस झालं?
सव्वा महिना झाला ना.
सव्वा महिना झालं.
हा आणि सो
पण तू डिलिव्हरी झाल्या झाल्या कडावर पाणी आणलं मग जाऊन, पण असं नाही घागर वगैरे उचलायचं
झालं नाही, आता काही नाही केलं
आता नाही,
केलं नाही का?
नाही.
आता काहीच नाही केलं.
आणि ते सांगत होत्या. आणि आता बरं आहे का
हं.
हा, बरं आहे.
बाळ?
बाळ
मग रात्री तू उपाशी झोपली, आता घरात सामान आहे का?
<laughs>
काहीच नाही.
कशा हसून सांगते कसं देव.
काही नाही, फक्त बाजरी आली. तिचे दोन बहिणी, दोन माय, एक माय आणि एक भाऊ आहे मोठा.
हा हा
नवरा काय नाही, ती तिकडेच फिरून राहिला देशामध्ये.
मरून गेलं ते.
<laughs>
असं नाही म्हणायचं. मग आता तुला सामान काय नाही ते आणून देते मी.
हम्म. हम्म.
तुला काय काय पाहिजे? बरं मी सगळंच आणून देते.
खावाचे आनंद आहे तिला, खायला पण आनंद बाई तिला काय लागते खावाला, पाहताय पाहताय तेवढा आनंद.
आ खायला आणून देऊ? बर बर खायला आणून देऊ, पातळ पातळ.
हा
बर बर तुला आणून देते हा, सगळं घेऊन येते मी. हा तू बहीण आहे माझी, अजून एक बहीण आहे मी. हा
हा
भाऊ नाही यांना, यांना सगळे साप बहिणी आहे, भाऊ नाही.
कुठे आहे तुझं? सहा बहिणी आहेत ना, मी पण एक सातवी बहीण तुझी.
हा,
<laughs>
हा पण ती न दुःख करता न रडता मला हसून सांगते की ताई रात्री मी उपाशी झोपले, ओली बाळातीन आहे आणि तिचं बाळातीन झाल्यापासूनच हाल चालू आहेत.
हम्म
सव्वा महिना झाला तरी हाल चालूच आहेत तिचे. आज किती चोचले असतात, किती काय काय असतं बाळातनीच.
हम्म.
आणि बाळ कुठे आहे तुझं?
घरामध्ये
ये आपण ये, हे आहे तिचं घर.
जा. <laughs>
छान आहे बरं तुझं घर. आई ग,
माझी मम्मीनं बनवले आहे ते.
हा आई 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 ग, बाळाला कसं टाकलंय ग तू? कसं झोपलंय ग ही गोड बाळ? हे बघा ही किती छानशी मुलगी आहे ना. कपडे का नाही घातले हिला तू?
कपडे नाही आहे ना त्यांना.
हिला कपडे नाही आहेत ग माझी शोणी ग बाय माझी. तर हे बघा झोपडीमधली महाराणी आहे ही. <laughs> महाराणी ओ ग,
दीदी
काय नाव ठेवलं ग हिचं तू?
गायत्री.
गायत्री. तू गायत्री आहे हो ग.
अ, गायत्री.
काय झालं?
काहीच नाही.
रडायचं नसता तू.
नाही ताई,
आता किती वेळ झाला हसून सांगितले मला.
म-
तुला किती मुली आहेत?
मला चार.
हिला धरून जाऊ दे, लक्ष्मी असते,
हा. हम्म, काय कर मग, एक मुलगा आहे आणि तीन मुले.
एक मुलं आहे, तीन मुली.
असू दे, है ना. ज्याचे ते ज्याच्या त्याच्या नशिबाने येत. हा प्रत्येक जण आपापल्या नशिबाने येत,
हा.
हम्म, भाऊ नाही ते तिला.
काय नाही नसतं, है का ना माय?
बाप बाप मेला.
बाप बी मेला पोरगीची.
बाप माझा बाप पप्पा.
कुण्या पोरीचा? वारले का?
हा.
वारले.
दुःखच दुःख आहे या जगात.
कसली भारी.
तू खूप लहान आहे, कसलं भारी आहे ना.
दिदे,
बाबाची वे नात आहे.
माझी मुलगीची एक मुलगी आहे.
अय दिदे, चल चल चल.
हे सव्वा महिन्याचं बाळ आहे. तर या बाळाला घालायला कपडे नाही तर म्हटली तिनं. इतकं वाईट वाटलं की खूप गरिबी आहे.
मग गरीबच आहे, काय करत मग.
आ गरिबी आहे खूप सारी. हा पिल्लू,
अय दादा,
दीदी, अगं ग उलटी आली बघ, उलटी आली बघ. हिला ना पाजून झोपवायचं नाहीये नुसतं.
हा.
काय खाल्लं तू?
गाय खाल्लं होत.
कशाची डाळ खाल्ली?
मसूरची.
मसुरीची डाळ कशी खायची तू? हं?
मग आता तेच होत, मग तेच खाणार ना, दुसरं काहीच होत नाही.
दूध वगैरे?
मग दूध खाते ना.
दूध खायचं थोडस.
इथं ही मावशी देत ना वीस रुपयाचं, ते घेऊन आणत.
वीस रुपयाचं.
हम्म.
दर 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 पाच हिला दर. खूप गोड आहे ग, खूप गोड आहे ग. घे घे. घरी जाते आश्रमात आणि तुला सामान घेऊन येते.
हम्म.
आता काहीच नाहीये का घरात?
काहीच नाही आहे.
हा
ही कोटी खाली पडली आहे.
काय होतं ह्याच्यात?
काहीच नाही आहे.
भांडी कुठे आहेत घरातली?
बाहेर.
हे काय भांडी मिंडी सगळे आहे. खायलाच कमी आहे बाई, खायलाच कमी आहे तिला.
हा
सगळे आहे, गोधडे आहे, कपडे आहे, भांडे आहे.
किराणा काहीच सामान नाहीये घरात?
किराणा नाही.
काहीच नाही, फक्त हे बाजरी आहे.
हम्म. बाजरी.
हा. आता भांडी वाढ विकणार, मग सगळं करून आणणार.
तुला कपडे आहेत का? साडी वगैरे आहे?
यही होते आहे, पाटलं तू आहे.
फाटल्यात का? बर बर. वाईट परिस्थिती असते एकदा एकदा ऊसतोडी लोकांची, कारण वाडं इकणार कधी, येणार कधी. त्याच्यामध्ये जर असं डिलिव्हरी झाली त्यांची तर लय हाल होतात. घरात ती सांगते की रात्री बाजरी आणली आहे, एवढी आहे आणि ती दिसते आपल्याला, पण बाकीचं तिच्या घरात काहीच नाहीये धान्य, कुठलं साखर नाही, चहा पावडर नाही, काहीच नाही.
हा
तरी ती एकदम हसून सांगते, रा नाराज नाही ती. या म्हणजे ज्या गरिबीत ती आज तिचे चार लेकर आहेत, पण ती हसून सांगते वडील वारलेले आहेत. आणि काय असतं, गरिबीच्या पुढे काहीच करू शकत नाही आपण. आणि ह्या बाळाला कपडे पण आणायचे, खूप नटवले तिने, एवढी भांडी आहेत घरात आणि बाकीचं तेवढं सामान आहे.
दिदे, आपली काय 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 कर.
इथं ती झोपतीये, आदर केले इकडून. तर तिनं काय नाही मागितलं कपडे फिपडे, एक मीठपुडा दिसतोय. तर मी थोडंसं जे मला जे जमेल तितकं, काही खूप काही नाहीये काय.
बस बस.
तर खूप छान सांगितलं आजोबांनी की म्हटले काही नाही बाई, थोडंसं किराणा द्या, तिला पातळ करून खाता येईल असं.
हो
तर मी लगेच घेऊन येते आणि पहिलं तिला ते देते, म्हणजे ती संध्याकाळी जेवल, नाहीतर परत आज संध्याकाळी.
हो जेवा.
आधीच ना बाजार.
कोरडा वरडा.
बाजरी खाणार.
कित्येक जणांच्या घरात असं असतं की अन्न फेकून द्यावं लागतं, पण त्या अन्नाची किंमत खरी गरीबाला कळती.
हो.
हा, काय वाटतं?
बरोबर. बरोबर.
बरोबर ना? त्या खरी अन्नाची किंमत गरीबाला कळती की अन्न म्हणजे काय आहे. आणि अशा ठिकाणी खूप वाईट परिस्थिती असते कधी कधी. आपण नेहमी म्हणतो अन्न, वस्त्र, निवारा ही तीन मूलभूत गरजा आहेत, पण त्याच्यासाठी खूप आजही गरीब गोर संघर्ष करतात रोजच्या भाकरीसाठी.
भाकरीसाठी.
बरोबर आहे का?
बरोबर.
हां. तुमचे तर खूप साऱ्या बघण्यात आलेलं आहे.
हो.
भाकरीच्या तुकड्यासाठी काय करावं लागतं, एक वेळेच्या जेवणासाठी पहाटे सहाला उठून जातात हे लोक, साडेपाचला कधी कधी.
हो. हो. सहाला.
हा ना जयश्री?
हा.
तर
चार वाजायला पण उठत्यात नाही, भाकरी बनवतात.
हा, चार वाजता, तीन वाजता.
काय माझे ते पडला आता कट्टे बाजरीचे सकाळी आणले, यांनी बी आणले.
आणलेत ना? हां हां.
ते ट्रॅक्टर खाली झालं मग आज नाही तर काल एक दोन दिवस मालक आणतो आणि त्यांनी कोणाला सांगितलं बी नाही ना, तेवढं कोपऱ्यात एवढं तेवढं कोणी न कोणी देऊन दे.
नाही आता हम्म. कोणी तर तुला दिला असतं म्हणताय.
हा, मी आजोबा आहे ना, मी
तू रात्री उपाशी झोपली नसती. आजोबा आहे ना ते?
हा.
सांगतो आणि सांगायला पाहिजे आणि असं मी विचारून राहतो.
तू असं का केलं? उपाशी का झोपली तू रात्री?
नाही ताई, दूध प्यायला होत.
आणि
नुसत्या दुधावर झोपली तू?
हं.
आणि हा व्हिडिओ घेते, घेऊ ना तुझा?
मग
हम्म, विचारून काढलेलं बरं.
बर.
हा, तर आपण आपल्याला जितकं जमल तितकं ह्या ताईला मदत करू, हिच्या बाळाची आणि हिची. कारण आता तर ही काही रानात जाणार नाही एवढ्या लवकर. कधी जाणार तू?
आज दीड दोन महिना आहे आम्ही.
आता चा- चांगला होणार तेव्हा.
हा, तवर मी तुला पुरवते सगळं.
चांगला.
हा, तुझ्या बाळाला आणि तुला. तुला जे पाहिजे होतं ते सगळं आणलंय मी, फक्त हिला कपडे आणि स्वेटर उद्या आणून देईल तुला मी.
हा.
हा, तिला नीट झाकून घे, गार आहे, थंडी आहे जास्त.
हा.
हा, बस खाली, खाली बस.
हा.
तुला साड्या पण पाहिजे होत्या ना, तर मी साड्या हे तांदूळ आहेत, संपलं की मला सांगायचं.
हा. हा.
हा, तुझ्यावर घरी राहणार आहे ना आता?
हा.
किती महिने घरी राहणार आहे तू?
मी दोन एक महिने.
दोन एक महिने घरी राहणार आहे. ही याच्या चहात बुडवून खा तू.
हा.
हा, हे तू स्वेटर आणले तुला घालायला मी. स्वेटर होतं का तुला?
नाही.
नाही ना? मग घाल बर माझ्या समोर, खूप थंडी आहे, घाल. हम्म. तर ही साड्या आता पातळ छान आहेत नेसण्यासारख्या.
हा.
हा, नवीन साड्या आहेत हे. हा, ठेव ठेव तिथं.
हा.
आणि एक तुला ही तिला पांघरायला आणले मी तात्पुरतं तवर. हा, नवीन आहे चांगलं, ही तिला पांघरू घाल संध्याकाळी.
हा. हा.
हा, आणि हे तूप, हे तूप तुला खायला आणले.
हा.
तू बाळंती नाही ना, शिरा करून खा तुपातला.
हा.
हा हा, ही तेलाची पाकिट आहे.
हा.
जे मला जेवढं जमतंय तेवढं घेऊन आले मी. हा, पोहे आणि साखर वगैरे नाही का जास्त आणले, कारण तुला शिरा करून खाता येईल म्हणून.
हा.
हा, हा आमची नियती पण माझ्या बरोबर आलेली आहे.
बच्ची के ठंडी नहीं लागी थी राम में
राहिलं सांग, वो बच्ची को कपडा नहीं है,
खाली गतरे है, ठंडी नहीं लागेगी.
ठंडी लागेगी, उसको कपडा ही नहीं है. एक महीने का है पूरा. अजून काय लागलं तर मला सांग, मी जवळ आहे राहायला. हा?
हा.
हिचे पप्पा कुठे आहेत?
गावाला आहे ते, त्यांच्या गावाला.
कोणत्या गावाला? आणि इथं मग गावाला तू पाशी आहे इकडं,
मम्मी पाशी.
मम्मी पाशी. डिलिव्हरीला आली होती का?
हा.
सांभाळतो का व्यवस्थित नवरा?
हा, नाही समाज नाही, ते त्यांच्या आई पप्पांबरोबर राहत ते.
तुला सांभाळत नाही? आणि मग चार लेकरं
मग आता माझी मम्मीच पोसणार.
तुझी मम्मी तुला सांभाळते, मग लेकरं तिच्याकडे आहेत का तुझ्याकडे आहेत?
हा.
नवऱ्या चारी पण लेकरं.
माझ्याकडं चार.
आणि किती महिन्याची होती तू डिलिव्हरी झाल्यावर, म्हणजे प्रेग्नेंट असताना इकडे आली आईकडं?
आईकडं आता स- सात आठ महिना होऊन गेला आई आई बरोबर.
आईकडं आली म्हणजे ही पोटात राहिली की एक दोन महिन्याची झाली की तू आली.
हम्म. हा हा इकडं आले आहे मम्मी.
मग आईपाशी काम करून खाते का?
हा बरं.
तो बघतच नाही का?
नाही.
काय करतो, दारू वगैरे पितो,
पितो तो.
मारहाण वगैरे करतो?
हा.
मग आता नाही नेणार?
नाही येणार ते.
नाही येणार. मग लेकरं कुठे आहेत तुझे?
शेतामध्ये.
आजी संग शेताला गेलेत.
वावर. हा हा.
आणि तुझे वडील पण वारलेत का?
हा, वडील पण वारले.
किती?
आम्ही सहा बहिणी आहे.
सहा बहिणी आणि आई. मग आईच बघते सगळं, एकटी आई आहे.
हा. आईच.
तुम्हा बहिणींना, तुझ्या चार लेकरांना.
आईच पोचते, मग काय करणार? आई जाय.
नवरा नवरा दारुडा आहे आणि त्यांनी चार लेकरं फक्त जन्माला घातली बिचाऱ्यांनी. आणि ह्या बिचारीचा वनवास. काल दूध पिऊन झोपलीस म्हणून कळलं. काय नसतं नशिबाला जे येईल ते काय नसतं. खूप लोकांना दुःख आहे. हा, नको रडू, नको रडू, नको रडू.
बर.
कशाला रडते तू? मी आहे की, मी देईल सामान वगैरे सगळं. मी बाकीच्या गोष्टी तर नाही करू शकत, पण मी करेल, मला जेवढी होईल तेवढी तुला मदत करेल, तुझ्या लेकरावाला करेल. हा, काळजी नको करू. आईला सांग, एक ताई आहे म्हणावं, ती मदत करेल आपल्याला. चारही लेकरं तीन चार वर्षाची आणि हे परत एक महिन्याची.
मग आता काय करणार?
नको रडू. तर आई वडील म्हणजे वडील पण नाहीयेत, भाऊ नाहीये आणि ही सहा बहिणी आहेत हिला धरून. आणि नवरा नाही सांभाळत बघत. आणि हिचे चार लेकरं. आई म्हणजे कशी असेल धाडशी की बिचारी आज लिकीला आणि लिकीचे चार लेकरं घेऊन सांभाळते. आईची पण काळजी घे.
हा.
हा, काय स्वयंपाक वगैरे करत जा.
मग आई चांगले आहे माझे, तर काय करणार?
आई चांगली आहे ना? हा.
तू पण ह्यांची आई चांगली हो. हा, तुझी जशी आई चांगली आहे तसं तू ह्या लेकरांची आई चांगली हो.
हो. बरं.
हा, तुला कसं, तू कसं म्हणली माझी आई चांगली आहे, तसं ह्यांनी पण म्हणलं पाहिजे चार लेकरांनी की माझी आई चांगली आहे.
हो. हो.
हा, ह्याची डाळ बनवायची, वरण ते आटा आहे, छान चपाती चुरून खायची, भात मऊ शिजवून खायचा, तिचं पोट दुखणार नाही.
हा. वरण भात.
तिला उलट्या व्हायला होत्या का नाही आता?
हो.
दे. नाही, आता जवळ नाही, आता खूप उशीर झाला, नाही तर आताच गेलो असतो आम्ही. त्या लेकराला कपडे नाही.
ही कुत्रा.
जम्या, तुझं काय काम आहे राजा? तू कशाला आला? तू पण आला मदतीला? हा, <laughs> तो पण सांगतोय. एक समाधान वाटलं मनाला. काय तुला कसं वाटलं?
हो.
बरं वाटलं?
बरं वाटलं.
तुला अजून एक बहीण मिळाली.
हो.
हा, उपाशी झोपू नको दूध पिऊ ना.
नाही.
आता नीट व्यवस्थित स्वयंपाक करून पोटभर जेव, म्हणजे दूध येईल लेकराला. धर.
हम्म, बरं.
हा, मला झालं ना मला सांगायचं.
हा.
मी येईल तुझ्याकडे दोन चार दोन चार दिवसाला.
हा.
जाऊ का?
हम्म.
धन्यवाद.
हो.
तिचा पाळणा बघितला का कसला भारी आहे? हा, ह्याच्यात झोपती का ती?
हा, झोपते.
झो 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 झोपली की लगेच? किती छान झोळी बांधले. ही कोणी बांधले?
माझ्या मम्मीने.
हा, आजीच्या झोळीत बाबा कुणाला पण झोप लागती, बरोबर का नाही?
हो.
खूप छान झोपले ती झोळीमध्ये. लक्ष ठेवा हे तुटल. हा.
हा.